Hello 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 hello.
बोला एकविरा आईचा. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे आपलं युट्यूब चॅनल Kokani sahvasमध्ये. तर मित्रांनो, फायनली आपण Train पकडली आहे Intercity express दादरवरून. थोडी नेहमीप्रमाणे आपली गाडी झाली आणि आता आपण लोणावळा, दादरवरून लोणावळ्याला उतरायचं आहे. लोणावळावरून चेंज, ते कुठे जायचंय? मळवली. मळवलीने पुढे तुम्हाला दाखवतो यो. तर मग चला तुम्हाला दाखवतो. आपल्यासोबत भरपूर नवीन नवीन आहेत आपल्या पब्लिक, पण आपण एका व्यक्तीला मिस करणार आहोत. त्याचं नाव आहे
सोनू विनोद आहे.
आणि आपण मिनूला मिस करणार आहे. आणि हे बघा, हिला पण पुढच्या वर्षी आपण आपल्या ग्रुपमधून काढून टाकणार आहे, एकेकाला काढून टाकणार आहे. तर नेक्स्ट टाइम हिचा नंबर आहे, काढून टाक. अहो सोनू, काय बोलतोय? कुठे चाललंय?
एकविरा. आम्ही एकविराला चाललोय. एकविरा पुढे चाललोय.
एकविरा.
बाकी मस्त, पण आम्हाला सीटा जरा एकसाथ पाहिजे होता, पण वेगवेगळ्या मिळाल्या. थोडा सगळ्या आमचं पब्लिक लांब लांब गेलाय. तुम्हाला काय बोलायचंय? घेऊन आलाय?
शिव, किती चाय? चाय बोले चाय, 20 रुपये चाय. मला चाय चाय चाय, गरम गरम चाय. झालं इकडे, झालं, लावलं नको आहे तुझे चाय. चला 20 रुपये चाय.
तर मित्रांनो, आता आम्ही नाश्ता केला, चाय आणि थेपले मस्त गरम गरम घरातून बनवून आणलेले आणि आता नाश्ता करून आम्ही पुढच्या प्रवासाला निघालो आहे.
त्याआधी मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो चाय आणि थेपल्यांचा कॉम्बिनेशन कसा होता, अप्रतिम, एकदम खूप मजा आली.
अप्रतिम.
आम्हाला थोडे कमी भेटले जरा, पण काय ना भारी होतं.
कारण आम्ही सर्व करत होतो सगळ्यांना.
हा, तुम्हाला दिसत आहे. आणि हा होता थोडा हात लावायला, हा हात लावायला हातभर लावला, हा सटकला.
हातभर लावला आणि सटाकला.
तर खूप मजा आली. आणि नेक्स्ट टाइम आपल्याला जायचं आहे एकविरा, आता आपण डायरेक्ट भेटूया. आणि आपले दोन मेंबर तुम्हाला माहित असेल, म्हणजे दिसत नाही दोन मेंबर, तन्मय आणि निखिल, जे ते D6 मध्ये आहेत, त्यांना तिकडे खूप टाकून दिले, सोय केले त्यांची, सांगू नका, दाखवतो.
Later.
तर चला, आता आपण पुढचा प्रवास बघूया.
तर मग डायरेक्ट भेटूया लोणावळ्याला.
A few moments later.
पोचलोय लोणावळ्याला आणि लोणावळ्याला आपण पोचलोय. पाहू शकता चाय नाश्ता झाला
पुन्हा काय वाटतं?
आणि आपल्यासोबत ह्या न्यू मेंबर आले,
मम्मी स्पेशल
शंकर बोली. आणि बघा आमचा शिव शिव आहे बघ.
you.
तर मग चला आता आपण लोणावळ्याला आलो. लोणावळ्यावरून आपल्याला जायचं आहे मळवलीला, त्यासाठी शिवाजीनगर Train लागले, ती पकडायची आहे. बघूया मिळते काय. न्यू मेंबर आहेत, काय बोलणार आमच्या त्यांना ऑडियन्सला? अजून झोपून उठल्या होत्या Train मधून आणि मस्त वाटतंय बघ. बोला एकविरा आईचा. तर मित्रांनो, फायनली आपण आलो आहे आता मळवलीला.
मळवलीला.
हा, तर मग मळवलीहून आपल्याला जायचं आहे आणि मळवली आपण Train पकडलेली लोणावळ्यावरनं शिवाजीनगर. लोणावळ्यानंतर जस्ट पुढचा स्टॉप आहे मळवली.
पुढचा स्टॉप आहे 5-10 मिनिटावर.
आणि इथून तुम्हाला मळवलीला उतरून आपल्याला 3 स्पॉट करता येतात, एक लोहगड, विसापूर आणि एकविरा. तर आपण चाललोय आता.
एकविरा.
आणि आज मला वाटत नाही आपला दर्शन लगेच होईल. आज महिन्याची पहिली तारीख आहे आणि आपल्या दरवर्षीप्रमाणे असतात देवदर्शन करायचं. तर आपण चाललोय एकविराला, तर लाईन नसू दे, तर मग चला बघूया. तर मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो, जरा तुम्ही टाइम मॅनेजमेंट करून या, म्हणजे जसं Trainचं झालं तुम्हाला लगेच भेटते. आता आम्हाला समजलं, इकडे आलो, आमचा अर्धा तास वेस्ट गेला. 10:05ची Train होती, आम्ही बरोबर कितीला जातो 9:30ला बरोबर आलो, अर्धा तास आमचा वेस्ट गेला.
9:30.
तर तुम्ही एक दुसरा रूट बघू शकता, कमी पब्लिक असेल तर.
रिक्षा पण आहे ना.
हा ऑटो रिक्षा. तर तुम्हाला दाखवतो लोहगडला जायचं असेल तर. नेक्स्ट टाइम आपण पक्का येऊ, लोहगड करू, लोहगड विसापूर. तर मग चला, आणि आपला रोहन आहे पुढे कोरडायला, तर मग चला.
तर मित्रांनो पाहू शकता हा रूट सीधा गेला विसापूर फोर्ट, लोहगड फोर्ट मध्ये दिसतंय तिकडे. तर मग चला, तर मित्रांनो आता आपण आलोय मळवलीच्या बाजूलाच, तिकडे एक छोटा रेस्टॉरंट आहे. मग कसं वाटतं पप्पा?
एकदम फर्स्ट क्लास, वातावरण चांगलं आहे मस्तपैकी. आणि थंडी भरपूर आहे इकडे मस्तपैकी.
चालेल, चला
आणि मजेशीर ठिकाण आहे.
चला नाश्ता करायला, नाश्ता करायला चला आता.
चला नाश्ता करायला. मिसळ पाव.
पुण्याची स्पेशल मिसळ. तर मित्रांनो तुम्हाला माहीत असेल पुण्याची मिसळ फेमस असते, तर आम्ही सुद्धा मिसळ ऑर्डर केलेली आणि वडापाव गरम गरम मस्त होती मिसळ. तर मग चला मिसळ खाऊया, सर्व खात आहेत, मी पण घेतो खायला. तर मित्रांनो एवढा वर्ष मी एकविरा आलो पण असा प्रसंग कधी घडला नव्हता. तर आज इकडे मधुमाशांचा हमला झाला आहे, कोणी का माहीत नाही, दगड मारली त्यांच्या पोळ्यावर किंवा काय धूर गेला आहे, त्यामुळे सर्व मधमाशा पिसळल्या आणि त्यामुळे आम्हाला सांगण्यात आलं की खाली बसा, त्यामुळे सर्व खाली बसलेत आणि खूप चावल्या माश्या.
तर मित्रांनो, थोड्या वेळाने मधमाशा जेव्हा शांत झाल्या तेव्हा आम्ही परत आता लाईनीला लागलो आहे. आणि आता तुम्ही पाहू शकता खूप गर्दी आहे. आम्हाला वाटत नाही 2 अर्धा तास लागेल तरी नंबर यायला. तर मग चला, आणि आमची थोडी चुकामुक झाली, आमचा थोडा ग्रुप पुढे गेला पाहू शकता आणि आम्ही मागे आहोत. मग चला.
Hello hello hello.
मित्रांनो, फायनली आपलं दर्शन झालेलं आहे आणि आणि हे दर्शन एकदम अविस्मरणीय राहणार आहे.
दर्शन मस्त झालंय.
एकदम एकदम वेगळं दर्शन झालं आहे. त्या मधमाशांचा हमला पण झाला आमच्यावर आणि आमचं झालं तरी 2-2.5 तास झाले. थोडी खूप
3 तास लागले आम्हाला दर्शनासाठी.
आता मेहनत करावी लागली आम्हाला दर्शनासाठी आणि पण खूप मजा आली. तर मग चला आता बघूया आपल्या गाडी, आता निघायची तयारी बघूया. आता लेणं जमलं तर आपण करूया लेणं.
खूप मजा आली. तर मग चला जाऊया आता, चाललोय.
नवीन वर्षाची सुरुवात असल्यामुळे पण 1 तारखेला खूप गर्दी असणार आहे.
आता परत 1 तारखेला कधी येणार नाही, आईने सांगावं दिलेलं, त्यामुळे आम्ही आलो आणि आमचं दर्शन फायनल झालं. मध्ये मध्ये आम्ही विचार केलेला जाऊया परत, पण फायनली आमचं झालं आहे दर्शन. तर मग चला, अजून भरपूर लाईन आहे, तर मग भेटूया पुढे. आता बघूया आपला ट्रॅव्हलिंगचा रूट काय आहे, त्यानुसार. झालंय दर्शन आणि आपण खाली चाललोय. मोठी मोठी मेस घेतले, काय टेन्शन नाही. काय बोलला सोनू?
काय नाही, आता घरी जायचा टाइम झालाय. भूक पण लागली खूप.
चला.
खूप आम्हाला गर्दी मिळाली.
तर मित्रांनो आपलं दर्शन झालं आणि आता आपण चाललो खालच्या दिशेने. आणि तुम्ही मित्रांनो पाहू शकता अजूनही वरती दर्शनासाठी चालले आहेत. तुम्ही पाहू शकता आज किती गर्दी आहे. आणि आता आपल्याला खाली जाऊन थोडं जेवायचं आहे, मग पुढच्या रस्त्याला. तर मग चला. तर मित्रांनो आई एकविरा आगरी कोळी ढाबा इथे आपण आज जेवणार आहोत. तर मग चला मित्रांनो, इकडे जेवण खूप चांगलं होतं आणि ते काकूनी भाकऱ्या बनवलेल्या त्याही अप्रतिम होत्या, तुम्ही पाहू शकता. निखिल ठोंबरे.
इसको बोलते क्वालिटी गेम प्ले. हम चम्मच से खाएंगे भाई, वेस्ट नहीं जाना चाहिए कुछ भी होए.
तर मित्रांनो फायनली आपण आज आलेलो आहे सांताक्रूज स्टेशनला आलो फायनली. आणि आता वेळ झाली आहे व्लॉगला एंड करायची. आणि आपला दरवर्षीप्रमाणे यावर्षी एकविराचा प्लॅन सक्सेसफुली आपण हे केला आहे. जेवायला थोडा उशीर झाला थोडं हे, आणि मग चला.
आता आम्ही घरी झोपायला चाललेलो आहे.
आणि एक लास्ट हिचा ह्या वर्षीचा लास्टचा 31st आहे. पुढच्या वर्षी दोघं येणार, भाऊजी पण येणार. मग चला बाय बाय यो.